पुरी भाजी हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा पदार्थ आहे. अनेक जण आवडीने पुरी भाजी खातात. काही लोकांना हॉटेलमधली पुरी भाजी खायला आवडते, पण तुम्ही घरीसुद्धा हॉटेलसारखी चविष्ट पुरी भाजी बनवू शकता. तसेच gudhipadwaला जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय भाजी बनवायची, तर या पद्धतीने पुरी भाजी बनवून बघा. चविष्ट भाजी आणि त्याबरोबर टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा बनवायच्यात हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. पुरीसाठी आधी कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घातलेला आहे. रव्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत बनतात आणि जास्त तेलही पित नाहीत. यामध्ये चवीपुरता मीठ घालून हे सगळं साहित्य पहिल्यांदा मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून परत एकदा पीठ हाताने चांगलं चोळून घ्यायचं आहे आणि यामध्ये गरजेनुसार पाणी घालून कणिक मळून घेऊ. तर कणिक कशी मळायची, जी आपण चपातीसाठी मळतो त्या प्रकारे नाही, थोडीशी घट्टच असली पाहिजे. सैलसर कणिक न भिजवता थोडीशी घट्ट भिजवून इथे तयार आहे. कणिक जर सैल मळली तर पुरी तळताना तेल जास्त शोषलं जातं. गोळा तयार झालेला आहे. यावरती परत एकदा थोडंसं तेल घालून मळून घेते. या पद्धतीने मी कणिक थोडीशी घट्टसर अशी तयार केलेली आहे. झाकण ठेवून कणिक 20 ते 25 मिनिटं मुरवत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊ. भाजीसाठी इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून घ्यायची आणि यातल्या एका बटाट्याचे मी असे चौकोनी काप केलेले आहेत आणि दुसरा बटाटा असा कुस्करून घेतलेला आहे. बटाटा जर असा कुस्करून घातला ना तर भाजीला छानपैकी असा घट्टसरपणा येतो. पुरी भाजीच्या हॉटेलमध्ये बटाटा असाच कुस्करून घातला जातो. तुम्हाला हवं तर दोन्ही बटाट्यांचे तुम्ही काप करून घालू शकता किंवा दोन्ही कुस्करून घालू शकता. आता थोडीशी लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे आणि थोडासा कढीपत्ता घेऊन मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. कढीपत्ता जर असा बारीक करून घातला ना तर भाजीला टेस्ट आणखीनच येते, पण तुम्ही फोडणीमध्येच असा अख्खा कढीपत्ता घालू शकता. त्यानंतर आता मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत 3 मोठे चमचे तेल. तेलामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि दोन्ही छान तडतडले की यामध्ये आपण तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, काळी मिरी आणि काही लवंग घातलेल्या आहेत. असा खडा मसाला घालून याचे फ्लेवर्स तेलामध्ये उतरेपर्यंत परतवून घेऊ. त्यानंतर यामध्ये कुटून ठेवलेले आले लसूण घालू.
हे सगळे छान परतवून झाले की आपण यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतवून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आणि शिजेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि मग यामध्ये 2 मोठे चमचे सुके किसलेले खोबरे घातलेले आहे. आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचे वाटण वगैरे वापरत नाहीये, तरीही या भाजीची टेस्ट अगदी छान येते. त्यामुळे सणाला तुम्ही अशा झटपट होणाऱ्या भाज्या बनवू शकता. आता यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे. टोमॅटो परतवून झालेला आहे, तर परत यामध्ये मी पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. तसेच आता काही यामध्ये मसाले घालूया. तर अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धणापूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले आपण याबरोबर परतवून घेतोय, पण त्याआधी यामध्ये थोडंसं पाणी घालूया म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. मसाले अगदी 2 मिनिटं परतवून घेतलेले आहेत मी आणि मग यामध्ये बटाट्याच्या फोडी घालतीये. मसाला असा छानपैकी बटाट्यांच्या फोडींवरती कोट झाला पाहिजे. दोन्ही एकत्रित मिक्स करून घेऊ छानपैकी. आणि मग यामध्ये आपल्याला आता भाजीची कन्सिस्टन्सी केवढी ठेवायची आहे त्याप्रमाणे गरम पाणी घालू. गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाणी वापरल्यामुळे भाजी बेचव होते. आता जेवढी मला याची कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढे मी गरम पाणी यामध्ये घालून चवीपुरता मीठ घातलेला आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावरती घेऊन ती क्रश करून घातली आहे. कसुरी मेथीचा पण फ्लेवर या भाजीमध्ये चांगला येतो. आता झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटं भाजी शिजवून घेऊ. तर बघा, खूप असा छान कलर आलेला आहे भाजीला आणि भाजी पाहिजे तेवढी घट्ट झालेली आहे. भाजीचा सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे. अगदी लगेचच बनणारी आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. तर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. भाजी थंड होते तशी ती आणखीन आळते, त्यामुळे मी त्याचा गॅस बंद केला आहे. आता आपण पुऱ्या लाटून तळायला घेऊ. भाजी होईपर्यंत कणिक छानपैकी भिजून तयार आहे. जास्त वेळ पण भिजत घालायचं नाही, नाहीतर कणिक सैलसर होऊन जातं. आता पुरी तुम्हाला कुठल्या साईजची करायची आहे त्याप्रमाणे यामधून छोटे छोटे गोळे तयार करा आणि लाटताना तेलाचा वापर करा. जास्त जाड किंवा जास्त पातळही लाटायची नाही. एका बाजूने गोलाकार लाटून झाली की एकदा फक्त फ्लिप करायची आणि थोडीशी परत लाटायची आणि मग आता तळायला घ्यायच्या.
एका वेळेला 4-5 पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर मग तळून घ्यायच्या. पुरी तळण्यासाठी तेल चांगलं असं गरम झालं पाहिजे आणि मोठ्या आचेवरतीच आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. पुरी सोडल्यानंतर ती लगेचच फुगून वर येते. बघा कशी टम्म फुगलेली आहे. आता आपण यावरती थोडंसं तेल घालूया आणि मग पुरीची एक साईड पलटी करून दुसरी साईड पण फ्राय करून घ्यायची. पुऱ्या जर एकदम लाटून ठेवल्या ना तर अगदी पटापट तळल्या जातात. पुरीने जास्त ऑइल पिलेलं नाही आहे, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि आता दुसरी पुरी पण मी तेलामध्ये फ्राय करून घेते. पुरीवरती छानपैकी असे दोन्ही साईडून गोल्डन स्पॉट्स येतात. आता सगळ्या पुऱ्या मी अशाच पद्धतीने तळून घेते. रव्यामुळे पुरी खायला खुसखुशीत आणि खमंग लागते. भाजी झालेली आहे आणि पुऱ्या पण तळलेल्या आहेत. तर चला मग आता आपण सर्व करायला घेऊ. सोबतच बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि कोथिंबीर सर्व करा. अगदी हॉटेलसारखी लागणारी पुरी भाजी आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि आजची ही पुरी भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.